बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या तीन चार दिवसापूर्वी बीडमधलं जे काही वातावरण तापलं ते खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर समाजसेविका म्हणून घेणाऱ्या अंजली दमानिया ह्या बीडमध्ये आल्या होत्या. त्यांनी अनेक ठिकाणी गरळ ओकण्याचा प्रयत्न केला. बीड जिल्ह्यामध्ये जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रकार केला. त्या धर्तीवर पुन्हा एक वक्तव्य केलं आहे. वंजारी समाजाचे विशिष्ट लोक जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्या समूहाचाच या ठिकाणी दबदबा आहे. वंजारी म्हणून ज्यावेळेस पाहिलं जातं, खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये हा वंजारी समाज असणारा ग्रामीण भागामध्ये ऊसतोड कामगार, शेतकरी, कष्टकरी, याचबरोबर संत भूमी अशी या बीड जिल्ह्याची पार्श्वभूमी आहे. याच धर्तीवर त्यांनी वेगवेगळे वक्तव्य केले, त्यामुळं अखंड बीड जिल्ह्यातला वंजारी समाज खवळला आहे. आज बीड शहरातील ग्रामीण पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे, जे की बीड जिल्ह्यामध्ये येऊन अंजली दमानिया जे आहेत त्यांनी वेगवेगळे वक्तव्य करून या ठिकाणी गरळ ओकली, त्यामुळं त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा म्हणून अ- असंख्य कार्यकर्ते आहेत. वंजारी बांधव समाज आहे तो ग्रामीण पोलीस ठाण्याच्या दारात ठाण मांडून बसला आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका सध्या पाहायला मिळते.
दिवसापूर्वी अंजली दमानिया ताईंनी बीड जिल्ह्यामध्ये येऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण हो असं वक्तव्य केलं असून वंजारा आणि मराठा समाजामध्ये इथं वादंग लावायचं काम चालू आहे आणि इथं वंजारी समाजाचे कर्मचाऱ्यावर भरपूर बोलण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून. असं काही नाही आहे की इथं वंजारी समाजाचेच कर्मचारी आहेत. इथं कलेक्टर साहेब वेगळ्या समाजाचे आहेत, एस पी साहेब वेगळ्या समाजाचे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शंभर टक्केच वंजारी समाजाचे कर्मचारी आहेत, वंजारी समाजाचे सगळे पोलीस आहेत, अ, अनेक विभागामध्ये वंजारी समाजाचे लोक आहेत, वंजारी समाजाने दहशत केली, वंजारी समाज असं करतो तसं करतो, असं काही नाही आहे. इथं वंजारी समाजालाच अ, म, भयभीत करून सोडलं ह्या बाहेरून येणाऱ्या लोकांनी.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
जाऊन का कुठंतरी घरी बसून का कुणाच्या तरी बीडमध्ये घरी बसून त्यांनी बाईट दिली की मुंडे साहेबांनी, स्वर्गीय मुंडे साहेबांनी वंजारी समाजाचे लोक नोकरीमध्ये भरती केले, पोलीस खात्यामध्ये भरती केले, एस टी महामंडळामध्ये भरती केले, लोकसेवा आयोगाच्या विविध पदांवर त्यांना भरती केलं असं त्यांनी सांगितलं. पण ताई, मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की अशी कुठली भरती कुठल्या नेत्याला करता येत नाही. कुणी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जरी झाला तरी तो त्याच्या समाजाच्या लोकांना अशा नोकऱ्या देऊ शकत नाही. त्याच्यासाठी जाहिरात निघावी लागते, त्याच्यासाठी एखादा आयोग नेमलेला असतो, तो परीक्षा घेतो, त्या परीक्षेमध्ये रिझल्ट येतो, ज्या त्या कास्ट वाईज त्या ज्या त्या जागा भरलेल्या असतात. अशा पद्धतीने लोक आमचे तिथं नोकरीला लागलेले आहेत. आमच्या समाजाचे जे संत होते, संत श्रेष्ठ भगवान बाबा यांनी आम्हाला एक शिकवण दिली होती की बाबा दोन एकर वावर विका पण आपले लेकरं शिकवा. त्या बाबांच्या उक्तीप्रमाणे आमच्या समाजातल्या लोकांनी ऊस तोडून, घाम गाळून, स्वतःचं शेत विकून आमच्या आम्हाला शिकवण दिली, आम्हाला शिक्षण दिलं. त्या शिक्षणाच्या आधारे आम्ही नोकर भरती करतोय. पोलीस भरतीमध्ये ताई आमचे गावगाव पोरं धडपड करताय, आमचे पोरं तिथं पोलीस भरती होतात, तलाठी होतात, ग्रामसेवक होतात आणि बिंदू नामावलीनुसार त्या ठिकाणी जिथं कुठं ज्या त्या जिल्ह्यामध्ये ते जातात तिथं ते काम करतात.
आता तक्रार काय आहे तुमची?
ताईंनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. एकतर बीड जिल्ह्यामध्ये वंजारा मराठा आम्ही एका ताटात मोठे भाऊ, वंजारा मराठा समाज आमचा मोठा भाऊ होता आणि वंजारी समाज हा त्याचा लहान भाऊ होता. मुंडे साहेबापासून मराठा समाज मुंडे साहेबांसोबत होता, पण कुठंतरी राजकारणाची दृष्ट लागली आणि त्या दोन समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम तिथं त्या ठिकाणी होत आहे. अंजली दमानिया आल्या, त्यांनी वंजारी समाज गुंड आहे, वंजारी समाजाची बीड जिल्ह्यामध्ये दहशत आहे, वंजारी समाज असंच करतो, वंजारी समाज तसंच करतो असं वक्तव्य केलं. आणि त्या वक्तव्याचा विपर्यास असा झाला की केज तालुक्यामध्ये एका ठिकाणी संतश्रेष्ठ भगवान बाबांचा फोटो काही गावगुंडांनी फाडला. त्या गुंडांवर कारवाई देखील त्या प्रशासनाने केलेली आहे. मी प्रशासनाचं अभिनंदन करतो, पण समाजाच्या भावना कुठेतरी त्यामुळं दुखावल्या, त्या ताईंच्या वक्तव्यामुळं झालं. तर आमची एक मागणी की कायदेशीर ताईंवर, ताईंनी जे समाजाचं बाबतीत बेताल वक्तव्य केलेलं आहे, समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्याच्यावर त्यांच्यावर योग्य ती काय कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.